त्रिदिवदेवदिशाधरकन्दरे समुदिते नलिनी परिणेतरी त्रिपदया सवितारमृचावरं परिणमन्तमुपासत तज्जनाः. त्रिदिव म्हणजे स्वर्ग, त्याचा देव म्हणजे इंद्र, त्याची दिशा म्हणजे पूर्व दिशा, तेथील धर म्हणजे पर्वत, उदय पर्वत, त्याच्या कंदरे म्हणजे गुहांमध्ये, नलिनी परिणेतरी, नलिनी म्हणजे कमल, परिणेतरी म्हणजे नायक, कमलांचा स्वामी असलेला सूर्य, समुदिते उगवला असता, तज्जनाः म्हणजे ते सर्व वरपक्षातील वधूपक्षातील सज्जन, त्रिपदया रुचा म्हणजे गायत्री मंत्राने, सवितारम म्हणजे सूर्याला, परिणमंतम नमस्कार करत, वंदन करत म्हणजे संध्यावंदनादी आह्निक करत, वरम म्हणजे व्यंकटनाथाच्या जवळपास, उपासत म्हणजे उपासना केली. म्हणजे प्रात:काळी इंद्राची जी दिशा पूर्व दिशा, त्या दिशेला कमलांना विकसित करणारा सूर्य उगवणार असता सर्व सज्जनांनी संध्यावंदनादी गायत्री मंत्रांनी युक्त असे प्रातराह्निक केले.